जय बजरंगबली. तर पोट्टे, आजचा vlog direct वावरातून केला रे बा म्या चालू. मी चाललो आता बोरं आणायले. लय दिवस झाले बोरच खाल्ले नाही. पाहू आता त्या झाडाले बोरं आहेत की नाही, का बिया सावट्याले जा लागते. पुरा पराठ्या मनात पडलेले आहेत बाबा. आलो रे बा बोरजवळ. हे आहे बोर. एवढे खतरनाक बोर आहेत या बोरीचे. खासान तर गुटलं डायरेक्ट सगळ्या गिटसान. आम्हाला उशीर झाला याले बोरा बोर एकही बोर नाही भेटलं, एक भेटलं फक्त. एवढी हौशीनं आलतो मी, पण काहीच भेटलं नाही. झेंडा ना बुडूक. आता दुसऱ्या बोरीवर चाललो. त्या काकू म्हणतात तिकडे जाय म्हणतात, पाय आहे का नाही. आता पाहतो जाऊन काय आहे तर मेळ. आलो रे बा आम्ही दुसऱ्या बोर पाशी.
इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय, इकून घे, इकून इकून घे बाय.
याला मस्त पिवळे पिवळे आहेत. कुठं?
हे बाय, हाताले सत पाय.
बापा रे पारे, हाताले टेकतात डायरेक्ट, हात को छुलते. ये देखो. आहा, आंबट
गोड नाही येत म्हणा.
आंबट, गोड, तिखट, तुरट, खारट.
तुरट. खारट.
दोन, तीन. जय बजरंगबली. भेटले का? हटले का? जे बोरं पाहिजेत होते ते भेटलेच नाहीत आम्हाला. हे भेटले सायाचे कायच्या काही तरी लाल लाल घेतले, लाल लाल गोड होते त्याच्यातले. एवढेच घेतले बा, एवढे एवढे पॉकेटमध्ये राहतात. जे शहरात राहतात त्याचं कसं रे बा, शेंगा खायला नाही भेटत, काही नाही. आम्हाला बा चालता बोलता हे धरली, उपडली न खाल्ली, असं काम आहे आमचं. आणि तुम्हाला घ्या लागतील का शंभर रुपयाच्या विकत, दोनशेच्या विकत. तर आम्हाला जाता जाता बा काय भेटलं, कुटार भेटलं उड्या मारायले. आता उड्या मारतो आम्ही पहिले. लय दिवस झाले उड्या मारल्या नाही, आता काय माहीत पडतो का जमते. चला पाहू आता. हा? आता म्या मारल्या, माया मुरलं. आता लकी भाऊ मारतील. चला घ्या.
हे घे.
लकी भाई अभी मारेंगे बैक फ्लिप, बाद में फ्रंट फ्लिप.
बस रे, बस रे.
ठीक है, तो देखते रहिए अपना फुल vlog.
झालं का?
हाँ, चलो मारो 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 भाई. ये इसको बोलते बॅक फ्लिप. आमचा प्लॅनही नव्हता बरं उड्या मारायचा. ते आलो असंच भटकत भटकत, कुटार भेटलं आणि बस जिथं कुटार भेटलं तिथं आपण उड्या मारतो रे बा. आपल्याला भ्यायची गोष्ट नाही.